आज आपण पाहूया हरभरा सद्य परिस्थिती आणि त्यामधील व्यवस्थापन. मी आज आधीच सांगितलं की हरभऱ्याची पेरणी जरी वेळेवर झाली तरी बऱ्याच शेतकऱ्यांना जो पाऊस पडला होता त्या पावसामध्ये हरभरे मोडायचं काम पडलं, मोडून परत पेरणी करायला लागली. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे अर्धे हरभरे जळून गेले. अशा वेगवेगळ्या परिस्थिती, अशी परिस्थिती आहे की हरभरा नुकताच वाढीच्या स्टेजमध्ये आहे आणि दुसरीकडे जो सुरुवातीला पेरलेला हरभरा आहे त्यात घाटे भरले आहेत. म्हणजे सगळ्या स्टेजमध्ये हरभरा पीक सध्या आपल्याला पाहायला मिळेल. तर एक हा फोटो मी काल माझ्या स्टेटसला सुद्धा ठेवला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी किंवा विक्रेत्यांनी सुद्धा त्याला अप्रिशिएट केलं. ही माझी वडिलोपार्जित शेती आहे. तिथे परवा मी गेल्यानंतर हरभरा माझ्याकडे जाकी आणि दिग्विजय दोन्ही हरभऱ्याच्या जाती पेरलेल्या आहेत. आणि आमच्या गावामध्ये मी मागे एकदा सांगितलं होतं की जवळपास एकही हरभऱ्याचं शेत राहिलं नाही, सगळं मोडून टाकावं लागलं हरभरा जास्त पाऊस पडल्यामुळे. आणि माझा हरभरा तुम्ही पाहू शकता बीबीएफ पद्धत आहे. आणि जर आपण पाहिलं, हे बघा, हे सगळ्या क्षेत्रामध्ये एकदम चांगला म्हणजे पूर्ण जवळपास आता फटी झाकून जाईल आणि भरपूर ब्रँचेस आहेत असा हरभरा. ज्या ठिकाणी गावात एकही शेतात हरभरा जगला नाही त्या ठिकाणी एवढं चांगलं हे माझं स्वतःचं पीक आहे, माझं स्वतःचं आहे. माझं जाणं फार जास्त गावाकडच्या वडिलोपार्जित शेतात होत नाही. इथे आपला आर अँड डी वर मी रेग्युलर जातो, पण इथे जो करणारी व्यक्ती आहे ती शंभर टक्के आपल्याला फॉलो करते. एखादी गोष्ट नाही झाली चुकून तर ती गोष्ट वेगळी, अदरवाईज प्रत्येक गोष्ट म्हणजे जसं आपण शिफारस करतो त्या सगळ्या पद्धती आपल्या शेतामध्ये, माझ्या शेतामध्ये होतात. हरभरा बीबीएफ पद्धतीनं पेरलाय. पाच लाईन तुम्हाला दिसतात बघा, त्यानंतर एक एक लाईन खाली सोडलेली आहे, तिथं सरी पाडलेली आहे, त्यामुळे बीबीएफ झालं. त्यामुळे पाऊस पडल्यानंतर सुद्धा हा हरभरा जास्त प्रमाणात याच्यात पाणी साचलं नाही, सरीत पाणी साचलं होतं. त्यानंतर मी सांगितलं होतं की हरभऱ्याला बीज प्रक्रिया ट्रायकोडर्माची अवश्य करा. इथे ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केलेली आहे. त्यानंतर पाऊस जेव्हा जास्त पडला होता तेव्हा ट्रायकोडर्मा आणि रायझर जी हे सगळ्या शेतात फेकून द्या असं सांगितलं होतं, इथे सुद्धा ते केलेलं आहे. आणि तरी सुद्धा मर काही प्रमाणात दिसत असेल तर ट्रायकोडर्मा जर वापरला असेल तर रिडोमिल, किंवा ट्रायकोडर्मा वापरला नसेल तर पिक्सल याचा फवारा हा सुद्धा इथं झालेला आहे. टॉपअप आणि एकोणीसशे एकोणीसचा एक फवारा झाला आहे, इमानचा एक झालेला आहे आणि आता नुकताच त्याच्यावर झेप आणि बारा एक्सेसचा फवारा झालेला आहे. तर मंडळी हे सांगतो मी याच्यासाठी बघा, माझं तर महिना दोन महिन्यातून एखाद्या वेळेस गावाकडे म्हणजे माझ्या नेटिव्ह जे आहे, माझं गाव जे आहे तिथे महिना दोन महिन्यातून एखाद्या वेळेस जाणं होतं. पण जी व्यक्ती हे सगळं नियोजन करते ती शंभर टक्के फॉलो करते, शंभर टक्के माझ्या सूचना ज्या आहेत, आपण दिलेली जी माहिती आहे ती पूर्ण प्रमाणात अवलंबून आणते. त्यामुळं प्रत्येक पीक, मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की मी वडिलोपार्जित जमिनीत मी म्हणजे सुरूच्या ऊसाचा ऐंशी पंच्याऐंशी टनापर्यंत उत्पादन घेतलेलं आहे, सोयाबीन चौदा पंधरा क्विंटल पर्यंत घेतलेलं आहे, कापूस मी पण त्याला बरेच वर्ष झाले जेव्हा बोंडअळी नव्हती अशा वेळेस एकरी अडोतीस क्विंटल फरदड आणि सुरुवातीचा असा घेतलेला आहे. गहू जवळपास अठ्ठावीस एकोणतीस क्विंटल पर्यंत घेतलेला आहे, हरभरा पंधरा हरभरा पंधरा क्विंटल एकरी उत्पादन घेतलेलं आहे, यापूर्वीच घेतलेलं आहे. आणि ती परंपरा चालू आहे, कारण प्रत्येक गोष्ट जे शिफारस करतो ते इथे आपण करत असतो. असो, आता हरभऱ्यामध्ये उशिरा पेरलेला हरभरा किंवा कमी वाढ असलेला हरभरा याला काय फवारा द्यायचं असे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. उशिरा पेरला बुवा, वाढ नाहीये, किंवा पेरणी जरी वेळेवर झाली तरी चांगली वाढ नाहीये, त्याला फुटवा कमी आहे, त्यानं जमीन झाकली नाही, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. मग अशा हरभऱ्याला जर तुम्हाला फवारायचं असेल तर आळीनाशकामध्ये म्हणजे लहान हरभरा असेल, अजून त्याला फुल सुरू नाही झालं, आळी कमी प्रमाणात असेल तर मग सरेंडर, आळी थोडीशी जास्त असेल तर इमान, म्हणजे आळीनाशकामध्ये सरेंडर किंवा इमान घ्या. याच्यासोबत आपल्याला टॉपअप, हे टॉपअप अमायनो ऍसिड्स आहे आणि आपल्याला टॉपअपमुळे फांद्याची संख्या वाढण्यासाठी, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होण्यासाठी आपल्याला चांगला मदत करते. आणि याच्यासोबत एक संतुलित आपलं वॉटर सोल्युबल फर्टिलायझर एकोणीस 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 हा जर फवारा आपण उशिरा पेरलेल्या किंवा कमी वाढ असलेल्या हरभऱ्यासाठी जर घेतला तर निश्चितच आपल्याला लगेच त्याच्यामध्ये चार आठ दिवसातच तुम्हाला फरक दिसेल. टॉपअप हे खूप उत्तम संजीवक आहे नवीन फुटवे काढण्यासाठी. ज्या ज्या शेतकऱ्यांनी टॉपअप हरभऱ्याला वापरलं त्यांचे अनुभव खूप सुंदर आहे, बोलके अनुभव आहे. नवीन फांद्या काढण्यासाठी हे खूप चांगलं मॉलिक्यूल आहे. आणि याच्यासोबत फक्त आपण सुरुवातीची स्टेज आहे तर बुरशीनाशकाची गरज नाही, फक्त कीटकनाशक वापरलं सरेंडर किंवा इमान तरी चालेल. आता दुसरी स्टेज काय आहे, फुलांची सुरुवात झालेली असं हरभरा आहे काही की जिथं फुलांची सुरुवात झालेली आहे. मग इथं आपल्याला थोडंसं अळीचे प्रमाण सुद्धा वाढू शकतं, त्यामुळे आपण इथं इमान दहा ग्रॅम घेतलंय. आता इथे आपल्याला बुरशीनाशकाची गरज थोडीशी भासते. मध्ये तुमचं धुवारी बऱ्यापैकी आलेली होती, अजूनही काही ठिकाणी धुवारी येते आणि त्यामुळं आणि हर हरभऱ्याला फुलाची सुरुवात आहे, त्यामुळं आपण इथं प्रोपिको घेतलंय.
प्रोपिको हे पंधरा ते वीस मिली घ्या. इथे पंधरा मिली कोणी घ्यायचं आणि वीस मिली कोणी घ्यायचं ते सुद्धा शास्त्र आहे. प्रोपिको म्हणजे प्रोपिकोनाझॉल हे बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये तुम्हाला पंधरा मिलीमध्ये बुरशीनाशकाचं काम करेल, पंधरापेक्षा थोडंसं कमी घेतलं तर वाढ करण्यासाठी सुद्धा काम करते आणि पंधरापेक्षा जास्त म्हणजे वीस मिली जर घेतलं तर थोडासा ब्रेक लावण्याचं काम करते. ब्रेक म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जी कायिक वाढ आहे तिला थोडासा ब्रेक लागून जी रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ असते, म्हणजे जसं लिहोसिन काम करते थोडक्यात, लिहोसिन इतके दिवस नाही पण काही दिवसाचा त्याला ब्रेक देऊन त्याचं रूपांतर फुल धारणेमध्ये करण्यासाठी काम करते. तर जर वाढ व्यवस्थित असेल तर वीस मिली घ्या, वाढ कमी असेल तर पंधरा मिली प्रोपिको इथं तुम्ही घ्या. याच्यासोबत झेप पंधरा मिली, आपण इथं झेप जे आहे नवीन फुल काढण्यासाठी, जास्तीत जास्त फुलं काढण्यासाठी पंधरा मिली झेप घेऊ शकता आणि बारा एकसष्ट शून्य हे शंभर ग्रॅम इथं घेऊ शकता. कोणत्या हरभऱ्याला की फुलांची सुरुवात असल्यास. आता याच्यामध्ये थोडासा बदल आपल्याला असा करायचा आहे. काही ठिकाणी काय झालं की पाऊस हा जो मागे पाऊस जो पडला तो मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्यामुळे जमिनीत ओलावा हा अजूनही जमिनीत भारी जमिनीमध्ये ओलावा टिकून आहे. हरभऱ्याची वाढ तिथं जास्त झाली पण फुलं कमी तिथं दिसतात. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं आहे की हरभरा म्हणजे आता दाटण्याची अवस्था आहे पण फुल एकदम तुरळक आहे, कारण जमिनीत ओलावा आहे. जमिनीतला थोडा ओलावा कमी झाल्याशिवाय हरभऱ्याला चांगलं फुलधारणा होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला तिथं दुसरा उपाय असा आहे की जमिनीतला ओलावा तर आपल्याला कमी करता येत नाही, मग आपण तिथं बायोस्टिम्युलंटचा डोस जर वाढवला म्हणजे झेप पंधराच्या ऐवजी वीस मिली जर घेतलं आणि बारा एकसष्ट झिरो हे शंभरच्या ऐवजी दीडशे ग्रॅम जर घेतलं तर तिथं आपल्याला नवीन फुलं हे जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात लागून त्याची वाढ सुद्धा थोडीशी थांबू शकते. तर जिथे फुलाला सुरुवात आहे पण कमी फुलं आहे, वाढ जास्त आहे, अशा ठिकाणी झेप पंधराच्या ऐवजी वीस आणि बारा एकसष्ट शंभरच्या ऐवजी तुम्ही दीडशे ग्रॅम तिथं घेऊ शकता. तर ही झाली दुसरी आणि तिसरी अवस्था. आता काही ठिकाणी सुरुवातीला पेरलेला हरभरा जो आहे तो भर फुलात आहे, चांगल्या फुलात आहे, काही ठिकाणी पाच पाच दहा दहा वीस वीस घाटे सुद्धा त्याला लागलेत. अशा ठिकाणी जर फवारणी करायची असेल तर इमान दहा ग्रॅम याच्यासोबत सरेंडर सुद्धा तीस मिली घ्या. आताच परवाच अमावस्या झालेली आहे, या दोन तीन दिवसात जर तुमचा फवारा असेल तर इमानला सोबत सरेंडर तुम्ही घ्यायला हरकत नाही, त्याचा चांगला फायदा होईल. आणि सोबत बुरशीनाशक जे आहे ना हे विसल्प तुम्ही तिथे तीस ग्रॅम जे आहे हे विसल्प याच्यासोबत भर फुलातील व घाटे भरत असलेल्या हरभऱ्यासाठी इमान अधिक सरेंडर अधिक विसल्प. आणि लवकर घाटे भरण्यासाठी आता बघा आज आम्ही सकाळीच बऱ्यापैकी चर्चा केली, आपल्या सगळे प्रतिनिधी, शेतकऱ्यांना उत्तर देणारे आमचे प्रतिनिधी अधिकारी आहेत. तर आता आपण यापूर्वी भरारी हे संजीवक जे आहे ते आपण शेवटच्या फवारणीमध्ये रिकमेंड करत होतो, कारण भरारी हे एक संजीवक असं आहे की ते दाण्याचा आकार आणि वजन वाढवण्यासाठी मदत करते. पण याच्या सोबत भरारी हे फुलाचं रूपांतर लवकर फळात करण्यासाठी सुद्धा चांगली मदत करते, फुलाची संख्या सुद्धा वाढवण्यासाठी मदत, चांगली मदत करते. आणि त्यामुळं आपण यावर्षीपासून, तुम्हाला जर आठवत असेल तर सोयाबीन पासूनच मी या भरारीची फवारणी जी आहे ती भर फुलामध्ये रेकमेंड करतोय आणि त्याला सोबत घेतोय झिरो बावन्न चौतीस. तर आपण लवकर घाटे भरण्यासाठी भरारी सात मिली आणि इथे हे थोडंसं चुकलंय, इथे बिग बीच्या ऐवजी झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम आपण इथे प्रतिपंप फवारू शकता. इमान, सरेंडर, विसल्प, भरारी आणि झिरो बावन्न चौतीस हे फुल भर फुलातील व घाटे भरत असलेल्या हरभऱ्याला हा फवारा आपण घेऊ शकतो. तर हे झालं हरभऱ्याच्या अवस्थेनुसार आणि गरजेनुसार आपलं फवारणीचं नियोजन. आता हरभऱ्यामध्ये अजून काही गोष्टी अशा आहेत की ज्या ठिकाणी कोरडवाहू हरभऱ्याला पाण्याचा ताण पडत आहे तिथे विद्राव्य खत तेरा झिरो पंचेचाळीसचा फवारा घ्यावा. आता हा जो फवारा आहे साधारणतः भर फुलात आणि घाट्यात हरभरा समजा आहे आणि तिथं पाण्याचा ताण पडतोय, मग तुम्हाला इथं हे कीटकनाशक बुरशीनाशक घ्या, पण पाण्याचा ताण जर असेल तर भरारी घेऊ नका, बिगबी घेऊ नका, याच्याऐवजी तेरा झिरो पंचेचाळीस इथे तुम्ही घेऊ शकता. कीटकनाशक बुरशीनाशक ते त्याचं काम करेल, संजीवक घेऊ नका इथे, विद्राव्य खत सुद्धा तेरा झिरो पंचेचाळीस. किंवा काही ठिकाणी अशी परिस्थिती की फार वाईट परिस्थिती आहे, हरभरा येईल का नाही काहीच पाण्याच्या ताणामुळं, ती शक्यता नाही, मग तिथं काहीच नाही, फक्त एकटं तेरा झिरो पंचेचाळीस तुम्ही तिथे तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे पोटॅशियम नायट्रेट हे कोणत्याही पिकाला ताण सहन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत करते, त्यामुळे तेरा झिरो पंचेचाळीसचा तुम्ही तिथे फवारा घ्या. सिंचनाची व्यवस्था असल्यास शक्यतो भर फुलात पाणी देणं टाळावं, पण जास्त ताण पडत असल्यास हलकं पाणी देऊ शकता. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहे किंवा पाण्याची व्यवस्था आहे आमच्याकडं पण हरभरा फुलात आहे, मग काय करणार, काही घाट्यात आहे, काही फुलात आहे. तर अशा शेतकऱ्यांना बघा, भर फुलात हरभरा असताना ताण पडल्यानंतर जर पाणी दिलं तर फुलगळ होते, मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. पण जर अशी परिस्थिती आहे की हरभऱ्याला ताण सुद्धा खूप पडण्याचा अंदाज आहे, अजून आठ दहा दिवस जर पाणी नाही दिलं तर हरभरा सुकून जाईल किंवा मोठ्या प्रमाणात ताण पडेल अशी परिस्थिती आहे, मग अशा परिस्थितीत सुद्धा घाटे बनतील का नाही फुलाचे त्याची सुद्धा शक्यता नाही. मग अशा वेळेस आपण पाण्याची व्यवस्था जर असेल तर हलकं पाणी तिथं देऊ शकता.
शक्यतोवर फुलाच्या सुरुवातीला आधीच पाणी दिलं तर मध्ये मध्यम किंवा मध्यम भारी जमीन जर असेल तर मध्ये पाणी द्यायची गरज पडत नाही. पण जर पाणी द्यायची गरज पडलीच, फारच अडचणीचं असेल तर हलकं पाणी तिथे समजा स्प्रिंकलरनं जर दिलं <clears throat> तर एक दीड तासाचं दोन तासाची शेक तिथे देऊन बंद करावं असं मला वाटतं. आता ही एक स्टेज आहे, अजून जास्त ठिकाणी तर कुठं नाही, पण काही ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की हरभरा असा गुलाबी झालाय, लाल झालाय त्याचे पानं. हे गुलाबी लाल पानं होण्याचं कारण आहे स्फुरद आणि पालाशाची कमतरता. जर असा हरभरा झाला तर नक्कीच तुम्हाला तिथं झिरो बावन्न चौतीसचा या हरभऱ्यावर फवारा द्यावा लागेल, कारण तिथं स्फुरद आणि पालाश दोघांची कमतरता असल्यामुळं पानं असे झाले, तर तिथे झिरो बावन्न चौतीसचा फवारा द्या. तो बुरशीचा रोग नाही, ते अन्नद्रव्याच्या कमतरतेचं लक्षण आहे.